नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यावर आता शिक्कामोर्तब झाले आहे. A I C P I All India Consumer Price इंडेक्सचे जून दोन हजार चोवीसचे आकडे जारी करण्यात आले आहे. या आकडेवारीनंतर आता सातव्या वेतन आयोगासंदर्भात पगार घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना लाभ होणार असल्याचं म्हटलं आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के महागाई भत्ता मिळतो. ए I C P I इंडेक्समध्ये पंधरा एक पॉईंट पाच अंकाची मोठी वाढ पाहायला मिळाली आहे. त्यामुळे आता महागाई भत्त्यात वाढ होणार आहे. महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढण्याची शक्यता. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीसाठी A P I A I C P I I W इंडेक्सची आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीमुळे जुलै दोन हजार चोवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता किती मिळणार हे स्पष्ट झालं आहे. जून A I C P I इंडेक्समध्ये एक पॉईंट पाच अंकांनी वाढ झाली आहे. मे महिन्यात A I C P I index एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ अंकावर होता, तो आता वाढून एकशे एक्केचाळीस पॉईंट चारवर पोहोचला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात A I C P I index एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर होता, त्यामुळे महागाई भत्ता वाढून पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावर पोहोचला होता. महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत होण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होणार असली तर त्याला जुलै दोन हजार चोवीसपासूनच लागू केलं जाईल. जुलै ऑगस्ट या महिन्याचा महागाई भत्ता एरियर्सच्या रूपात दिला जाईल. जून दोन हजार चोवीसपर्यंतचे ए I C P आयच्या आकड्यानुसारच सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किती महागाई भत्ता वाढणार हे ठरवलं जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.